तुम्ही खायला लागले ना, उष्ट पाणी नको म्हणताय. उशस्ती चाक्रायण म्हणतात, उडीद मला खाण्याची गरज आहे, ते मला कुठं भेटत नाहीत, म्हणून ते खाल्लं तर मला पाप लागणार नाही, तुलाही लागणार नाही. पण पाण्याला काय कमी आहे, जिकडं तिकडं पाणीच पाणी आहे. पण तुझं उष्ट पाणी जर मी पिलं तर मलाही पाप लागेल आणि तुलाही लागेल. पाणी नको. उडीद घेतले थोडेसे, बसले एका जागेवर, त्यातले अर्धे उडीद खाल्ले. पत्नीची आठवण आली, घरी एकटी आहे, तिने काही खाल्लेलं नाही, पण थोडेसे अर्धी मूठ उरलेले ते उडीद घरी घेऊन गेले. घरी जाऊन पत्नीला सांगितलं, हे उडीद खा. खाते म्हटले, तिनं आपल्या साडीमध्ये एका चिलगोटामध्ये बांधून ती गाठ तशीच ठेवली. खाल्ले नाहीत महाराज तिनं. काय पतिव्रता माऊली असं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर ती पत्नी म्हणू लागली, महाराज शेजारच्या गावामध्ये एक राजा मोठा यज्ञ करतोय, त्या यज्ञामध्ये जर जाऊन तुम्ही पुरोहितत्व केलं, कदाचित तुम्हाला तो राजा काही दक्षिणा देईल, त्याच्यावर आपले 4 दिवस भागतील, तुम्ही जा. सकाळी उशस्ती चाक्रायण उठले, स्नान संध्या वगैरे झाले आणि आपल्या पत्नीला म्हणू लागली, मी गेलो असतो, मलाही जायची इच्छा आहे, पण करू काय, 8-10 कोसभर ते गाव आहे, दूर आहे, लांब आहे, आणि पोटात अन्नाचा कण नाही, जायचं कसं. थोडस जर मला काही खायला भेटलं असतं ना तर मी गेलो असतो. आणि मग त्या पत्नीनं रात्रीचे ते उरलेले उडीद बाहेर काढले आणि सांगितलं, महाराज हे उडीद खा. म्हणले, तू खाल्ले नाही? नाही खाल्ले महाराज, तुम्ही हे उडीद खा आणि त्या यज्ञामध्ये जाऊन पुरोहितत्व करा. ते उडीद त्यांनी खाल्ले. त्या यज्ञ मंडपात जाऊन पोहोचले. तिथं बाकीचे काही ब्राह्मण यज्ञ करत होते, मंत्र म्हणत होते, आहुत्या टाकत होते. राजा यजमान आहे, राणीला घेऊन बसलेला आहे, आहुत्या टाकतोय. यज्ञ मंडप भरलेला आहे, पूर्ण गर्दी झालेली आहे लोकांची. तिथं उशस्ती चाक्रायण गेले, दाढी वाढलेली, डोकं वाढलेलं, केस वाढलेले, शरीर कृश झालेलं, कुणाला ओळखू आले नाही ते उशस्ती चाक्रायण आहे. प्रसिद्ध होते, पण ते रूपच असं झालं होतं की कुणाला ओळखू येईना. राजाला ओळखू आले नाही, ब्राह्मणांना ओळखू आले नाही. ते यज्ञशाळेमध्ये जवळ गेले, उभे राहिले आणि ते बाकीचे ब्राह्मण आहुत्या टाकत होते. उशस्ती चाक्रायणाने त्यांना सांगितलं, तुम्ही आता ज्या आहुत्या टाकताय, जे मंत्र म्हणताय, त्या मंत्रामध्ये ज्या देवतेचं वर्णन केलंय ती देवता कोण आहे, त्या देवतेचं नाव काय आहे आणि हे वर्णन जे केलं याचा अर्थ तुम्हाला काही माहिती आहे? ते बाकीचे जे ब्राह्मण होते ते घाबरले, काही बोलायला तयार नाही.
दुर्लक्ष केलं आणि पुन्हा मंत्र म्हणायला लागले. खबरदार, आता जर परत मंत्र म्हटला आणि आहुत्या टाकल्या, कोण बोलताय? उशस्ती चाक्रायण. परत जर आता तुम्ही मंत्र म्हटला ना आहुती टाकली तर मस्तक उडून पडेल, मूर्धा ते पतिष्यती. आता घाबरले. माहित असेल तर सांगा, नाही तर अज्ञान कबूल करा. बाकीच्या ब्राह्मणांनी हात जोडले, महाराज आम्हाला माहिती नाही, आम्ही म्हणतोय मंत्र पाठांतर केलेलं आहे, मंत्र म्हणतोय, आहुती टाकतोय, पण अर्थ माहिती नाही आणि ह्या मंत्रात देवता कोण आहे माहिती नाही. राजा उठला, उशस्ती चाक्रायणांना साष्टांग दंडवत घातला. महाराज आपण कोण आहात, आपला परिचय द्या. त्यांनी एकच शब्द सांगितला, उशस्ती चाक्रायण. असं म्हटल्याबरोबर सगळा समाज मग उठून बसला, साष्टांग दंडवतच घालायला लागला. महाराज किती शोधलं तुम्हाला. राजा म्हणतोय, महाराज किती शोध घेतला तुमचा, तुम्ही सापडले नाही, तुमच्याच हातून हा यज्ञ पूर्ण करायचा होता, कृपा करून या, बसा, आमचा यज्ञ पूर्ण करा. महाराज उशस्ती चाक्रायणांनी राजाला एक आट घातली. काय? हा यज्ञ पार पाडल्याच्या नंतर तू जेवढी दक्षिणा या बाकीच्या ब्राह्मणांना देशील तेवढीच मला दे. म्हणजे म्हणायचं हे होतं की आता यज्ञ मी पूर्ण पाडणार आहे, तू दक्षिणा मला देणार आहेस, कदाचित यांना द्यायचा नाहीस. हा त्यातला भाव आहे बरं. जेवढी यांना देशील तेवढी मला दे. भाव असा आहे, जेवढी मला देशील तेवढीच या सगळ्यांना दे, हे त्यांना सांगायचं होतं. देतो म्हटलं राजा. आणि मग त्या ब्राह्मणांनी साष्टांग दंडवत घालून शिष्यत्व पत्करून त्यांना ते प्रश्न विचारले की आम्ही जे मंत्र म्हणतोय या मंत्राचा अर्थ काय, या मंत्रामध्ये ज्या देवतेचं वर्णन केलंय ती देवता कोण आहे. आणि उशस्ती चाक्रायणाने त्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आणि शेवटी सांगितलं ही अग्निदेवता आहे, अग्निदेवतेचं हे सगळं केलेलं असं असं वर्णन आहे, मोठं प्रकरण आहे. आणि शेवटी सांगितलं.